नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये सध्या अनेक घडामोडी घडत आहे. घरात एक टोळी बनली आहे जिने दुसऱ्या गटाला चांगलंच भांडवून सोडलं आहे. टोळीतील एक सदस्य राधा पाटील मागच्या आठवड्यात घराबाहेर पडली, तर आता या आठवड्यात रितेश भाऊ प्रभू शेळकेला चांगलाच धक्का देणार आहे. भाऊच्या धक्क्याची प्रेक्षक अत्यंत आतुरतेने वाट पाहतात. दरम्यान कलर्स मराठीने आजच्या भाऊच्या धक्क्याचा प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये रितेश देशमुख प्रभू शेळकेला सुनावत आहे. रितेश म्हणतो, प्रभू तुम्ही हद्दपार केली आता. तुम्ही स्वतः म्हणालेत ना की मी 20 वर्षाचा आहे, असं मला वागवा. आजपासून मी तुम्हाला तसंच वागवणार. 2 आठवडे तुमचं कौतुक झालं, तुमचे लाड झाले, आता तुमचा लाडात आलाय. उद्धटपणे वागलात, असभ्य बोलताय, आता बस झालं, असं म्हणत रितेशने प्रभू शेळकेची चांगली शाळा घेतली आहे. व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत समाधान व्यक्त केलं आहे. बरं झालं भाऊ, बरं केलं, हा काही करत नाही, नुसता विचित्र आवाजाने टाइमपास. कुठे तो सूरज चव्हाण आणि कुठे हा, हे पटलंय भाऊ, भाऊ ऑन फायर. तर काहींनी प्रभू शेळकेची बाजू देखील घेतली आहे. त्याला का ओरडताय? दीपाली, रुचिता, अनुश्री वाटेल ते बोलतात, त्यांना दत्तक घेतलंय का तुम्ही? उद्धटपणे, अरे त्याला कोणी उगाच बोलत असेल तर त्याने का म्हणून गप्प बसावे, अशा कमेंट्स प्रभू शेळकेच्या समर्थकांनी केल्या आहेत. मात्र प्रभू शेळकेची रितेश देशमुखने चांगली शाळा घेतली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.